श्री स्वामी समर्थ. सर्वात प्रथम तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर मकर संक्रांत ही दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारी रोजी बुधवार या दिवशी आलेली आहे आणि मकर संक्रांतीचा सण हा उत्साहाचा नवचैतन्याचा सण असतो. म्हणजेच इंग्रजी वर्ष चालू झाल्यानंतर सुरुवातीला म्हणजेच पहिला सण हा मकर संक्रांतीचाच असतो. तर मकर संक्रांती हा सण सूर्यासोबत जोडलेला आहे, म्हणूनच तो नवचैतन्य नव ऊर्जा घेऊन येत असतो. तर मकर संक्रांतीच्या सणापासून असे म्हटले जाते की दिवस हा तिळातिळाने वाढत जातो व रात्रही लहान होत जाते. तर मकर संक्रांतीला आपण तीन दिवस साजरी करत असतो, म्हणजेच भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत हे तीन दिवस मुख्यतः मकर संक्रांत ही आपल्या महाराष्ट्रामध्ये साजरी केली जाते. तर मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा आहे. तर हे तिळगुळ का देतात? तिळगुळ म्हणजे कसं असतं, तीळ आणि गूळ हे गरम पदार्थ आहेत व थंडी वाढत असल्यामुळे तिळगुळ सेवन करणे हे आपल्या शरीरासाठी किंवा आपल्या आरोग्यासाठी चांगले असते. त्या हेतूने आपण तिळगुळ देत असतो व तिळगुळ द्या आणि गोड गोड बोला असे म्हणतो की आपल्या मनामध्ये जे काही एकमेकांविषयी कटुता असेल किंवा जे काही वादविवाद असतील ते इथेच आपण थांबवूया व नवीन नात्याला सुरुवात करूया, म्हणून तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतात. तर यावर्षी मकर संक्रांत ही चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे आणि मकर संक्रांतीच्या बद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मकर संक्रांती ही एक म्हणजे संक्रांती ही एक देवी आहे. तर ही देवी कशावर बसलेली आहे, तिचे वाहन कोणते आहे, तिने वस्त्र कोणते परिधान केलेले आहे, तिच्या हातामध्ये कोणते शस्त्र घेतले आहे, ती काय भक्षण करीत आहे, तिने काय धारण केले आहे, हे सर्व जाणून घेण्याची उत्सुकता ही प्रत्येक महिलेला महिलेला मकर संक्रांतीच्या काळात नक्कीच असते. तर जाणून घेऊया या सर्व गोष्टींबद्दल आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मकर संक्रांती ही ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून तिचा वाहन हा वाघ आहे व उपवाहन घोडा आहे. हातामध्ये तिने गदा धारण केलेली आहे. तसेच एका हातामध्ये जाईचे पुष्प हातात घेऊन घेतलेले आहे वासाकरिता. तसेच तिचे नक्षत्र नाव व मूळ नाव हे मंदाकिनी आहे आणि भूषणार्थ तिने मोती धारण केलेला आहे. पूर्वेकडून येत आहे व पश्चिमेस जात आहे, वायव्य दिशेस पाहत आहे आणि पायस भक्षण करीत आहे. तर संक्रांती देवीचे वाहन हे वाघ आहे. त्यामुळे यावर्षी पिवळ्या रंगाचे जे काही पदार्थ आहेत, सोने महाग होईल अशी पहिल्या शास्त्रानुसार सांगितले जाते. तर यावर्षी मकर संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपल्याला पिवळा रंग हा टोटली वर्ज्य करायचा आहे. तर या मकर संक्रांतीचा पुण्यकाळ, दिशा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तर मकर संक्रांतीचा पुण्यकाळ कधी सुरू होतो? तर असे मानले जाते की जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या शुभ काळाला आपण पुण्यकाळ असे म्हणतो. म्हणजे त्या टाईममध्येच आपल्याला वाण द्यायचे असते. तर यावर्षी मकर संक्रांतीला सूर्य हा चौदा जानेवारीला तीन वाजून सहा मिनिटांनी मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. तर सूर्यास्तापर्यंत आपल्याला वाण देण्याचा कालावधी आहे. म्हणजे पुण्यकाळ हा तीन वाजून सहा मिनिटांनी सुरू होऊन सूर्यास्तापर्यंत आपल्याला लाभलेला आहे. या पुण्यकाळामध्ये आपल्याला तीळदान, गुळदान, भूदान, गोदान आपल्या यथाशक्तीने जे काही आपल्याला दान करणे शक्य होईल, म्हणजे ज्या काही गरजवंतांची आपण मदत करू शकू त्यांची मदत आपल्याला या काळामध्ये करायची आहे. असे केल्यास तुम्हाला हजार पटीने फळ प्राप्त होते असे म्हटले जाते. म्हणजे जर तुम्ही एखादे दान केले तर त्या दानाचे फळ तुम्हाला हजार पटीने प्राप्त होते. तर या काळामध्ये आपल्याला गाईची धार काढणे, नखे का नखं कापणे, केस कापणे व कोणासोबत वादविवाद घालणे, हिंसक अशी वागणूक करणे हे टोटली आपल्याला वर्ज्य करायचे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि मेन प्रश्न म्हणजे मकर संक्रांत जर पिवळ्या रंगावर असेल तर पिवळ्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. म्हणजे वाण देण्याच्या वेळी आपल्याला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या रंगाच्या बांगड्या नाही घालायच्या, पिवळ्या रंगाची साडी नाही घ्यायची. त्यानंतर पिवळ्या रंगाचा कोणताच आभूषण आपल्याला आपल्या अंगावर घालायचं नाही आहे. तर मग सोने देखील पिवळे असते असे बऱ्याच स्त्रिया म्हणतात. परंतु जर लक्ष देऊन पाहिले किंवा लक्षपूर्वक तुम्ही निरीक्षण केले तर तुम्हाला एक गोष्ट नक्की जाणवेल की सोने हा पिवळ्या रंगाचे नसते. आपण सोन्याला काय म्हणतो? सोनेरी कलर. म्हणजे सोने हे सोनेरी कलरचे असते, त्यामुळे आपण सोने हे घालू शकतो. त्यानंतर दुसरा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पिवळ्या रंगाची असते हळद. तर हळद आपण भाजीमध्ये घालू शकतो का किंवा पूजेमध्ये समाविष्ट करू शकतो का? तर हो, हळद ही नवचैतन्य व सौभाग्यवतीचं एक लक्षण आहे. म्हणजे सौभाग्यासाठी आपण हळद कुंकू लावतो, त्यामुळे हळद ही शुभ आहे व ती आपण कोणत्याही सणावारामध्ये किंवा कोणत्याही पूजेमध्ये हमखास वापरू शकतो. त्यामुळे पिवळ्या रंगाची हळद आणि सोनेरी रंगाचे सोने आपण संक्रांतीला घालू शकतो. तर आशा करते की तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी माहिती मिळाली असेल. तर या वर्षीची मकर संक्रांत ही मोठ्या उत्साहाने तुम्ही देखील साजरी करा आणि मी देखील करेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि TilGul घ्या, गोड गोड बोला. पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.